नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर एकूण किती त्रिकोण असा प्रश्न बऱ्याच वेळा Police Bharti, Talathi, MPSC, even UPSC, SSB सारख्या परीक्षांमध्ये पण विचारला जातो. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि ह्या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं, ह्याचे मार्क कसे नाही जाऊन द्यायचे, हे आज आपण पाहणार आहोत. एक काही सोपे सोपे ट्रिक्स मी सांगणार आहे, जेणेकरून एक मिनिटाच्या आत ह्याचं उत्तर आपण काढू शकू. ठीक आहे, चला तर सुरू करूया. सुरू करूया पहिल्या आकृतीपासून. सर, पहिल्या आकृतीमध्ये असं दिसतंय की ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय की एक त्रिकोण आहे आणि त्याच्यामध्ये त्याला दोन भागामध्ये डिवाइड केलेलं आहे. तर ह्या प्रकारचे प्रश्न कसे सोडवायचे हे बघूया. आता एक सिंपल टेक्निक आहे. ह्याच्यामध्ये आपण काय करतो तर आपण नंबर द्यायला चालू करतो त्रिकोणांना. आता आपल्याला दिसतंय की हा एक मोठा त्रिकोण आहे, त्याच्यामध्ये दोन त्रिकोण आहेत. तर काय करायचं, जे छोटे त्रिकोण दिसतात त्यांना नंबर द्यायला चालू करायचा, हा 1 आणि हा 2. आता यानंतर काय करायचं, आता तर आपल्याला दिसतंय की बाबा 1 2 3, पण ह्याचा एक सिंपल फॉर्म्युला आहे. तर आपण काय करतो, आपण ह्याच्यामध्ये 1 अधिक 2 बरोबर 3, तर हे याचं उत्तर आहे. तर टोटल 3 त्रिकोण आहेत. आता हे सोपं आहे. आता आपण जर बघितलं तर हा एक मोठा त्रिकोण, त्याच्यामध्ये हा एक दुसरा आणि हा एक तिसरा, असे 3 त्रिकोण आहेत. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, तेच सेम गोष्ट आहे. आता त्याच्यामध्ये एक त्रिकोणाचे 3 भाग केलेत, तर एक कसं मोजायचं, 1 2 3. तर याचं उत्तर कसं काढायचं, 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 3 आणि 2 5 आणि 1 6. तर याचं उत्तर आहे 6. टोटल 6 त्रिकोण आहेत या आकृतीमध्ये. तर अशी एक सिंपल टेक्निक आहे. तर याच्यामध्ये एन नंबर, आता किती पण ह्याचे भाग झालेले असू दे. आता समजा ह्याच्यामध्ये अजून एक थोडंसं डिटेलमध्ये बघूया. आता आपल्याला जर असा प्रश्न विचारला की बाबा अजून एक ह्याच्यामध्ये अजून एक लाईन टाकली गेली, तर आपण काय करणार, 1 2 3 4, बरोबर. आता यांची बेरीज करायची, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर किती, 4 आणि 3 7, 7 आणि 2 9 आणि 1 10, तर 10 त्रिकोण. तर असे किती पण त्रिकोण येऊ द्या, तर ह्या प्रकारचे प्रश्न आपण असे सोडवतो. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे. आता थोडासा नेक्स्ट, थोडासा ट्रिकी क्वेश्चन, थोडासा अवघड साईडला जाऊया आपण. तर ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, असे त्रिकोण तर दिलेत, आपण मोजू शकतो, पण ह्याच्यामध्ये काय केलंय, अजून 2 लाईन ह्याच्यामध्ये ॲड केलेत. तर ही सेम टेक्निक यूज करायची इथं पण, आणि हे प्रश्न आपण सोडवू शकतो. तर बघूया हे कसं सोडवायचं. तर आपण नंबर देऊन घेऊ आपल्या पद्धतीप्रमाणे, 1 2 3 4 आणि 5. आता बेरीज करूया, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 बरोबर किती झाले, 5 आणि 4 9, 9 आणि 3 12 आणि 2 14 आणि एक 15, म्हणजे 15 इथपर्यंत आलो. आता इथं पण काय केलेलं आहे, हा एक ॲज अ वेगळा, हा एक वेगळा त्रिकोण आपण एक कन्सिडर करूया. हा एक त्रिकोण आहे, हा एक आहे, बरोबर. ह्याच्यामध्ये एक ॲड करून घेऊया एक. आता इथं पण दोन लाईन दिसत आहे. आता इथं एक कॉन्सेप्ट तुम्हाला एक्सप्लेन करायचा आहे बेसचा, बेस याला म्हणायचं बेस. आता इथं काय केलंय, ही जी लाईन आहे इथं 1 2 3 4 5 असे केलेले आहेत. आता इथं बघा, इथं एक बेस, इथं दोन, इथं एक बेस बनलाय, इथं दोन त्रिकोण बनले. तर आपला इकडचं हे कसं आपण मेजर करत होतो, बरोबर बरोबर, हीच पद्धत आपण इथं वापरणार आहे. 1 अधिक 2 बरोबर 3. आता हा जो अंक आहे आपल्याला इथं मिक्स ॲड करायचा आहे 3. आता इथं परत आपण ॲडिशन करणार, बेरीज करणार, 15 अधिक 1 16, 16 आणि 3 19, बरोबर. तर हे अशा पद्धतीने आपण ह्याचं उत्तर काढतो. तर ह्याच्यामध्ये टोटल 19 त्रिकोण आहेत. ठीक आहे. तर ही झाली एक पद्धत नंबर ऑफ म्हणजे एकूण किती त्रिकोण आहे हे प्रश्न सोडवायचे. आता खालच्या आकृतीवर या. आता हे थोडंसं वेगळं आहे. आता ह्या प्रकारचे प्रश्न कसे सोडवायचे, याच्यामध्ये एक चौकोन दिलेला आहे आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे त्रिकोण दिलेले आहेत, बरोबर. तर ह्या प्रकारचे प्रश्न कसे सोडवायचे हे आपण थोडंसं बघून घेऊया. आता ह्याच्यामध्ये काय करतो आपण, किती त्रिकोण दिसतात ते ह्यांना नंबर देऊन घ्यायचे सगळ्यात आधी तर, बरोबर. ओके. आता 1 2 3 आणि 4 हे आपल्याला 4 दिसतात ते, बरोबर. आता काय करायचं, जो शेवटचा अंक आहे, आता शेवटचा अंक मला कुठला भेटलाय, 4, बरोबर. 4 हा शेवटचा अंक मला मिळाला आहे. आता आपण काय करतो याच्यामध्ये, जो शेवटचा अंक आहे तो घ्यायचा, बरोबर. शेवटचा अंक आहे तो घ्यायचा आणि त्याला गुणिले 2 करायचं, त्याने तुमचं उत्तर भेटून जातं. जसं की 4 गुणिले 2 बरोबर 8. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही मोजले तर टोटल जे त्रिकोण आहेत, एकूण त्रिकोणांची संख्या ही 8 मिळते. आता सेम टेक्निक, आता ह्याच्यामध्ये किती पण विभाजन करू द्या चौकोनाचं, आपल्याला सेम टेक्निक यूज करून हे गणित सोडवायचं आहे, बरोबर. आता इथं पण आपण नंबर देऊन घेऊ, 1 2 3 4 5 6 7 8, बरोबर. 8 8 गुणिले 2 बरोबर 16. तर ह्याच्यामध्ये टोटल 16 त्रिकोण आहेत. आता ही थोडीशी ह्याच्या पुढं, आता हीच आकृती घेतली आहे, फक्त ह्याच्यामध्ये एक चौकोन ॲड केला. आता थोडंसं क्लिष्ट वाटू शकतं, जर आपण मोजत बसलो तर खूप वेळ जाईल, 10-15 मिनटं पण पुरायची नाही आपल्याला, पण सेम टेक्निक यूज करून आपण हे गणित सोडू शकतो. तर ह्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, सेम गोष्ट करायची आहे, आपल्याला नंबर मोजायचे आहेत, 1 2 3 4 5 6 7 8, बरोबर. हे किती झाले 8, 8 गुणिले 2 करायचे. अधिक आता मध्ये पण एक आकृती आहे, ती पण आपल्याला मोजायची, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, बरोबर. परत 8 गुणिले 2, आता हे किती झाले 16 अधिक 16 बरोबर 32, बरोबर.
तर ह्याच्यामध्ये टोटल 32 त्रिकोण आहेत. आता <clears throat> ह्याच्यामध्ये 32 त्रिकोण आहेत, तर ह्या पद्धतीचे प्रश्न अशा प्रकारे आपण सोडवू शकतो. अजून काही प्रश्न आहेत जसे की असे थोडे आकृत्या आहेत, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया.